नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एक कप रव्यापासून व एका कच्च्या बटाट्यापासून स्नॅक्सची एक चटपटीत रेसिपी करणार आहोत. गॅसवरती एक कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये दोन कप पाणी घालून घेऊया. हे पाणी एखाद्या भांड्याने मोजूनच घ्यायचे आहे. यामध्ये एक छोटा चमचा तेल, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, लाल हिरव्या मिरच्या थोड्याशा ओबडधोबड मिक्सरमधून वाटून घेतलेल्या आहेत. यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ. लाल मिरच्या मिक्सरमधून वाटताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेताचंच मीठ घातलेलं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर एका वेगच्या साह्याने गॅसची फ्लेम एकदम लो करून यामधील पाणी आटेपर्यंत हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. अवघ्या दोनच मिनिटांमध्ये यातील पाणी आटलेलं आहे. आता गॅस बंद करून दहा मिनिटांसाठी हे मिश्रण असंच वाफवत ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर इथे आपला रवा चांगला फुललेला आहे. हे मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिश्रण थोडंसं थंड होत आहे तोपर्यंत इथे एक मध्यम आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याची साल काढून घेऊया. इथे तुम्ही कच्च्या बटाट्याऐवजी उकडलेला बटाटाही यामध्ये वापरू शकता. साल काढून झाल्यानंतर आले खिसायची जी खिसणी असते त्या खिसणीच्या साहाय्याने बटाटा किसून घ्यायचा आहे. हा बटाटा किसण्यासाठी आले खिसायच्या खिसणीचाच वापर करा, खोबरे खिसायच्या खिसणीचा वापर करू नका. बटाटा खिसून झाल्यानंतर हा किस एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. किस मुठीमध्ये घेऊन यातील सर्व पाणी पिळून घेऊया व या मिश्रणामध्ये घालूया. किस घालून झाल्यानंतर यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घालून सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपण बटाटा बारीक खिसणीने किसून घेतल्यामुळे बटाट्याचा किस या रव्यामध्ये चांगला मिक्स होत आहे. हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे वडे करताना वडे हाताला चिकटणार नाहीत. यातील छोटासा गोळा तर हातावरती घेऊन चांगला रोल करून घ्यायचा आहे व त्याला चपटा आकार देऊन घेऊया. चपटा आकार देऊन झाल्यानंतर मध्यभागी एका बोटाच्या सहाय्याने होल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे आपले या मिश्रणाचे सात वडे तयार झालेले आहेत. आता वडे तळून घेऊयात. कढईमधील तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये सर्वात प्रथम तीन वडे घालून घेऊया. आपल्याला हे वडे मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. तसेच वडे टाकल्या टाकल्या ते हलवायचे नाहीत. वड्यांवरती झाऱ्याच्या सहाय्याने थोडंसं तेलही सोडून घ्यायचं आहे. वड्यांना किंचितसा गोल्डन रंग आल्यानंतर आता वडे उलतपालत करून घेऊया. हे वडे आपण रव्यापासून बनवले असल्यामुळे यांना तळण्यासाठी जराशी जास्त वेळ लागतो. वडे दोन्ही बाजूने उलतपालत केल्यानंतर त्यांना चांगला असा गोल्डन रंग आलेला आहे. आता हे वडे तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेले सर्व वडे तळून घेऊया.
तर इथे आपला रव्यापासून व कच्च्या बटाट्यापासून तयार होणारा स्नॅक्स तयार झालेला आहे. हे वडे बाहेरून कुरकुरीत व आतून मऊसूद असे तयार झालेले आहेत. हे वडे टेस्टी तर लागतातच, परंतु ते जास्त तेलकटही होत नाहीत. हे वडे तुम्ही सॉसबरोबर किंवा अगदी तसेच खाल्ले तरीही खूप छान लागतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.